आपण कधी असं ऐकलंय का, एखाद्या व्यक्तीला साप चावलाय, त्यावेळेस तो व्यक्ती न मरता तो सापच मेला? असेच काही एका 25 वर्षीय तरुणाबरोबर घडलंय. जंगलामध्ये आढळणारा डोंगर बेलिया साप, अत्यंत विषारी असणारा हा साप, पण हा तसा लाजाळू असतो. हा साप फारसं करून कोणाच्या वाटेलाही जात नाही किंवा स्वतःवरून तो कोणत्या व्यक्तीवरही हल्ला करत नाही. पण कोणी जर या सापाला डिवचलं तर तो त्याला सोडत नाही. हा साप चावला तर माणूस एक तासाच्या आतमध्ये मरू शकतो असं सांगितलं जातंय. हा साप 25 वर्षीय Sachin Nagpure या तरुणाला चावला. एवढा विषारी साप चावल्यामुळे सचिन खूप घाबरला होता. पण यानंतर जे घडलं ते ऐकण्यासाठी खूप धक्कादायक होतं. मोस्टली करून साप चावला तर धोका असतो तो व्यक्तीला. सापाचं विष जर शरीरामध्ये गेलं तर व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. पण सचिन नागपुरे या तरुणाच्या बाबतीत उलटं घडलं. सचिनला साप चावला पण सचिनला काही झालं नाही. या उलट त्या सापाचा तडफडून मृत्यू झाला. या घटनेनंतर खुद्द सचिनला, त्याच्या आईवडिलांना, डॉक्टरांना आणि गावातील लोकांना विश्वास बसेना. एवढा विषारी साप चावून देखील सचिन नेमकं कसं काय वाचला? आणि यात सर्वात विशेष म्हणजे सचिनला इजा होण्याऐवजी त्या सापाचाच मृत्यू कसं काय झाला? सचिनच्या शरीरामध्ये असं काही होतं का ज्यामुळे सापाचा मृत्यू झाला? सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सर्वात अगोदर काय घडलं होतं ते आपण पाहू. मध्य प्रदेशमधील बालघाट जिल्ह्यातील कुडसोदी या गावात Sachin Nagpure हा 25 वर्षीय तरुण राहतो. सचिन तसं कार मेकॅनिकचं काम करतो. गुरुवारी म्हणजे 19 जून 2025ला सकाळी सचिन 7 वाजता त्यांच्या शेतामध्ये गेला होता. शेतामध्ये फिरत असताना चुकून सचिनचा पाय एका सापावरती पडला. सापाच्या अंगावरती सचिनचा पाय पडल्यामुळे साप जास्त चवताळला आणि त्यांनी सचिनच्या पायाला चावा घेतला. सापाने आपल्याला चावलंय हे सचिनने पाहिलं, त्यामुळे तो अत्यंत घाबरला. त्यांनी तातडीने आपल्या घरच्यांना आपल्याला साप चावलाय याची माहिती दिली. सचिनचं हे बोलणे ऐकून त्याचे आईवडील देखील घाबरले. त्यांनी वेळ वाया न घालता शेतामध्ये धाव घेतली. पण तिथे गेल्यावर त्यांना जे दृश्य दिसलं ते धक्कादायक होतं. साप चावल्यामुळे सचिन भीतीने अस्वस्थ झाला होता. पण दुसरीकडे जर पाहिलं, त्याच्यापासून काही अंतरावरती जो साप त्याला चावला होता तो सापच तडफडून मरून पडला होता. अवघ्या 5 मिनिटांमध्ये हे सर्व घडलं होतं. साप चावलाय याच्या भीतीपेक्षा तो साप तडफडून मेला कसा याचा घरच्यांना धक्का बसला. त्यानंतर सचिनचे घरचे लगेचच त्याला जवळच्या जिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन गेले. पण त्यांनी सचिनला जो साप चावला होता आणि ज्याचा तडफडून मृत्यू झाला होता त्या सापाला देखील बरोबर घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी लगेचच सचिनवरती उपचार चालू केले. आता त्याच्या जीवाला कोणताही धोका नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. सचिनला जो साप चावला तो काही साधासुधा साप नव्हता. स्थानिक भाषेमध्ये त्या सापाला डोंगर बेलिया असं म्हणतात. त्या सापाचं शास्त्रीय नाव रसल वायफर असं आहे. तसं पाहिलं तर हा साप भारतीय उपखंडामध्ये आढळतो. या सापाला भारतातील विषारी सापापैकी एक मानलं जातं. असा हा अत्यंत विषारी साप सचिनला चावला. पण यात सचिन वाचला, पण सापाचा मात्र तडफडून मृत्यू झाला. त्यामुळे या घटनेची सर्वत्र चर्चा होते. ही अत्यंत दुर्मिळ घटना असल्याचं देखील बोललं जातंय. पण आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे, हे नेमकं घडलं कसं काय? माणसाला चावल्यानंतर त्या विषारी सापाचाच मृत्यू कसं काय झाला? याबाबत अनेकांनी आपले वेगवेगळे मत मांडले. ते नेमकं काय आहेत सविस्तर पाहू. ज्या मुलाबरोबर ही घटना घडली त्या सचिन नागपुरेने याबाबत वेगळाच दावा केलाय. साप चावल्यानंतर मला काहीही न होता या उलट सापाचा मृत्यू झाला. त्याच्या पाठीमागं औषधी वनस्पती असल्याचं कारण त्यांनी सांगितलं. सचिनने माध्यमाशी बोलताना सांगितलंय, मी गेल्या 7-8 वर्षापासून वेगवेगळ्या झाडांच्या फांद्याचा वापर दात घासण्यासाठी करत असतो. त्यामध्ये चिडचिडिया, पुसुंदी, जांभळ, आंबा, तौर, अंजन, कारंजी आणि कडुलिंब याचा समावेश आहे. या औषधी वनस्पतीच्या लाकडांच्या मिश्रणामुळे माझ्या रक्तामध्ये सापासाठी विषारी ठरेल असं काहीतरी तयार झालं असावं. त्यामुळेच तर साप चावल्यानंतर देखील मला काही होण्याऐवजी सापाचा मृत्यू झाला असं सचिनचं म्हणणं आहे. आता Sachin Nagpure या तरुणाने केलेला हा दावा किती खरा किती खोटा हा संशोधनाचा विषय आहे. सचिनने जो दावा केलाय तो लॉजिकली पटत नाही. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार असं काही घडत नसतं. औषधी वनस्पतींच्या लाकडांचं सेवन केल्यानं आणि सापाचं विष कमी होतं याबाबत कुठलाही शास्त्रीय पुरावा नाही. कारण मुख्य म्हणजे सापाचं विष हे रक्तामध्ये मिसळत असतं. त्यामुळे तोंडाद्वारे घेतलेल्या कुठल्याही पदार्थाचं त्यावर परिणाम होत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मग सचिनच्या बाबतीत नक्की काय घडलं याबाबत स्थानिक वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सचिनला साप चावल्यानंतर त्या सापाचा मृत्यू कसा झाला असावा त्याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकदा सापाने जर व्यक्तीला चावा घेतला पुढील काही मिनिटांमध्ये त्याचा मृत्यू व्हावा. सचिनबरोबर घडलेला प्रकार हजार लोकांमधून एखाद्या व्यक्तीबरोबर घडतो. सचिनला चावा घेतल्यानंतर तो साप वेगाने वळला असावा, त्यामुळे त्याच्या तोंडामधील विषाची पिशवी फाटली असावी आणि त्यामुळे सापाचा मृत्यू झाला असावा असं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्याच्यावरून एक प्रश्न उपस्थित होतो. व्यक्तीला चावण्यासाठी जो विष बाहेर काढतो ते साप त्याच्यासाठी घातक ठरू शकतं का? सापाच्याच विषामुळे त्याचा मृत्यू होऊ शकतो का? तर याबाबत तज्ज्ञ आणि सर्पमित्र नेमकं काय म्हणतात ते पाहूया. तज्ज्ञांच्या मते सापाच्या विषातील मुख्य घटकापैकी घटक असतो तो म्हणजे प्रोटीन. त्याच्या विषामध्ये पॉलीपेप्टाइड असतात, त्यामुळे ते धोकादायक असतात. हे विष जेव्हा रक्तात मिसळतं तेव्हाच धोकादायक ठरतं. हे प्रोटीन रक्तामध्ये मिसळल्यानंतर सक्रिय होतात. त्याचप्रमाणे जर सापाने स्वतःचं विष गिळलं तर ते त्याच्या तोंडाऐवजी पोटामध्ये जाईल. परिस्थितीत मात्र साप मरणार नाही, कारण की पोटामधील रसायने या विषाला पचवतील. पण सापाने जर स्वतःला चावा घेतला आणि त्याचं विष त्याच्या रक्तामध्ये मिसळलं तर ते सापासाठी घातक ठरू शकतो. पण अशी शक्यता देखील खूपच कमी आहे, कारण की प्रत्येक सापासोबत असं काही घडेल हे सांगता येत नाही. सापाने स्वतःची शेपटी चावून त्यांचा मृत्यू झाला असे प्रकार यापूर्वी घडले आहेत. त्याचं कारण म्हणजे एकतर ते साप भुकेलेले असतात किंवा निराशेने ग्रस्त असतात. पण अशा केसेस खूपच दुर्मिळ आहेत. आता मध्य प्रदेशामध्ये Sachin Nagpure या तरुणाबरोबर घडलेल्या प्रकरणामध्ये सापाने स्वतःला चावा घेतला असा याचा कुठेही उल्लेख नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे सापाने सचिनला चावा घेतल्यानंतर त्याच्या तोंडामध्येच त्याची विषाची पिशवी फाटली असावी असं त्यांचं म्हणणं आहे. जोपर्यंत विष सापाच्या रक्तामध्ये मिसळत नाही तोपर्यंत सापाला कोणताही धोका नाही असं वन विभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. सचिनला चावल्यानंतर साप मेला कसं काय याचं ठोस उत्तर मात्र कोणालाही सापडत नाहीये. यामध्ये सर्पमित्रांनी एक शक्यता वर्तवली आहे, ती म्हणजे अन्नामधील विषबाधा. ज्याप्रमाणे माणसांच्या शरीरामध्ये विषबाधा होऊन त्यांचा मृत्यू होऊ शकतो, त्याचप्रमाणे सापाच्या शरीरामध्ये देखील विषबाधा होऊन त्यांचा मृत्यू होऊ शकतो. त्या सापाने सचिनला चावण्या अगोदर एखादा विषारी उंदीर गिळला असावा, त्या विषामुळेच सापाचा मृत्यू झाला असावा असं सर्पमित्रांचं म्हणणं आहे. विचित्र प्रकारामुळे सचिन नागपुरे या तरुणाची चांगली चर्चा होत आहे. या घटना लाखामधून एखाद्या व्यक्तीबरोबर घडते. साप चावल्यानंतर देखील सचिनला काही झालं नाही याचं त्याला स्वतः आणि त्याच्या आईवडिलांना आश्चर्याचा धक्का बसलाय, कारण की साप चावल्यानंतर देखील आपण जिवंत आहोत यावरती स्वतः सचिनला देखील विश्वास बसत नाही. ज्याप्रमाणे सचिन सांगतोय, वेगवेगळ्या झाडांच्या फांद्या तो दात घासण्यासाठी वापरतो, त्यामुळे सापाचा मृत्यू झाला. तज्ज्ञांनी सांगितल्यानुसार सापाच्या विषाची पिशवी त्याच्या तोंडामध्येच फुटली असावी आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. तिसरं म्हणजे सर्पमित्र म्हणतात एखादा विषारी उंदीर किंवा दुसरं काही खाल्ल्यामुळे त्याला विषबाधा झाली असावी आणि त्यामधून त्याचा मृत्यू झाला. या सर्व घटनेबद्दल सर्वांनी आपले वेगवेगळे मत मांडलेत. याबद्दल आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.